नमस्कार मित्र हो, कशा तुम्ही? चांगल्यात ना? तुम्ही ज्या आतुरतेने वाट बघत आहात की P M R D A sector number बारा भोसरी पुणे या ठिकाणी जे उर्वरित जे फ्लॅट शिल्लक आहेत त्यातले वन बी एच के हे फोर्टी सेवन आणि टू बी एच के जवळपास सहाशे चौदा, म्हणजे ते एल आय जी आणि इकडे ई डब्ल्यू एस यातले टोटल सहाशे एकसष्ट फ्लॅट सेक्टर नंबर बारा भोसरी पुणे जे मोशी ते अगदी जवळच आहे, तर त्या ठिकाणचे उर्वरित जे फ्लॅट आहेत तर त्यासाठी जे सोडत जी होणार होती किंवा ते जे डिक्लेरेशन जे होणार होतं तर ते कधी आहे तर ते आपण आज बघणार आहोत. तर जे अर्जदार आहेत ते ख- खरोखरच ते कंटाळलेले आहेत अक्षरशः, म्हणजे घराचं रेंट भरून भरून. या ठिकाणी ऑलरेडी सर्व फ्लॅट तयार आहेत, फक्त एकदा त्यांना अलॉट झालं की ते खूप लवकर त्यांना ताबा इथं मिळणार आहे. यासाठी त्यांची धडपड चालू आहे की जे काय असेल तो निकाल तो लवकरात लवकर लागावा, म्हणजे पुढे त्यांना काय दुसरी व्यवस्था करता येईल. यासाठी बरेचसे अर्जदार आहेत तर रोज मला कमेंट्स करून विचारतात की लॉटरी कधी लागणार आहे. तर मित्र हो, लॉटरी ही याच महिन्यामध्ये फेब्रुवारी बारा या रोजी ही लॉटरी लागणार आहे, सोडत होणार आहे. तर तुम्ही वेबसाईट जाऊन कशा प्रकारे लॉटरी तुम्ही चेक कराल तर आपण ते बघूया, चला. तर मित्रांनो, सेक्टर नंबर बारा या ठिकाणी टप्पा नंबर एक म्हणजे पहिल्या प्रोजेक्टमधील जे फ्लॅट उर्वरित फ्लॅट जे शिल्लक आहेत तर यातील घराची लॉटरी कधी होणार, तर अशा प्रकारचे बरेच प्रश्न सतत आपले जे अर्जदार आहेत त्यांच्याकडून विचारले जात <clears throat> विचारले जात होते. आणि वीस ऑक्टोबर म्हणजे दसऱ्याला सुरू झालेली ही लॉटरीचा शुभारंभ हा पुढे पुढे लांबत लांबत जवळपास दोन तीन वेळा ह्या डेट्स पुढे पोस्टपोन झाल्या आणि अक्षरशः अर्जदार हे वैतागले होते की हे कधी होणार. तर फायनली हे डेट पुन्हा एकदा आलेली आहे, ती म्हणजे बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या रोजी हिची डेट ही फायनल झालेली आहे. सेक्टर नंबर बारामध्ये जवळपास सहाशे एकसष्ट टोटल सहाशे एकसष्ट फ्लॅट आहेत, त्याच्यामध्ये टू बी एच के आहेत सहाशे चौदा आणि वन बी एच के म्हणजे ई डब्ल्यू एस याच्यामधील आहेत फोर्टी सेवन इतके फ्लॅट शिल्लक आहेत. तर याची लॉटरी आता होणार आहे. तसेच सेक्टर नंबर तीस बत्तीस जे आहे ते म्हणजे वालकरवाडी या ठिकाणी आहे, तर त्या ठिकाणी अर्ज हे खूपच कमी आलेले आहेत, तर तुम्ही सरळ त्या ठिकाणी जाऊन कॉन्टॅक्ट करून ते फ्लॅट तुम्ही तिथं घेऊ शकता. जरा खात्री करूया, housing dot P M R D A dot G O V dot in तर ही वेबसाईट आहे. आपण गुगलला हे टाकून आपण याचं एंटर करूया, चेक करूया. तर अशा प्रकारचा याचा इंटरफेस आहे. तुम्हाला अनेक मेनू या ठिकाणी दिसतील. आपल्या उजवीकडे मराठीमध्ये आहे, डावीकडे इंग्लिशमध्ये आहे. तर आपण आता हे मेनू पाहत असताना याच्यामध्ये होम आहे, न्यूज आहे. तर आपण न्यूजला बघूया, तर न्यूजला लेटेस्ट काही अपडेट आलेत का आपण ते खात्री करूया.
आता आपण ह्या न्यूजला आपण इथं क्लिक करू, या ठिकाणी बघूया तर नवीन काय आलेलं आहे का. तर इथं नवीन आलेलं आहे, the October दोन हजार चोवीस lottery draw has been scheduled for February बारा दोन हजार पंचवीस. तर आता हे डेट आलेले आहे. कारण काय होतं की आपण डेट हे बघतो, परंतु सर्व अप्लिकंट खूप आशेने ते डेट बघतात आणि त्याच डेटला लॉटरी होणार असते, म्हणून अनेक अप्लिकंट खूप आशेने ते त्यावेळेस ते लॉटरी होईल म्हणून ते आशेवर असतात. परंतु अनेक वेळा पी एम आर डी यांच्याकडून ते सर्व वेळापत्रक पुन्हा चेंज होते. तर जे अर्जदार आहेत त्यांना फार निराशा होते त्यांची. साहजिकच आहे की निराश होणं साहजिक आहे, कारण फ्लॅट सर्व रेडी आहेत आणि दसऱ्यापासून ही लॉटरी जी निघणार आहे निघणार आहे असं सर्व चाललं होतं आणि डेट एकदा अनाऊन्स होते, पुन्हा त्यात बदल होतो, काही तांत्रिक कारणास्तव पुन्हा त्या डेटमध्ये बदल करण्यात आला असं सांगण्यात येतं आणि पुन्हा एकदा आता ही तारीख आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही देखील खूप वेळा निराश झाला असेल, चिडला असेल, संतापला असेल, परंतु कसं आहे शेवटी गव्हर्नमेंटचं काम आहे, गव्हर्नमेंटचं काम आणि सहा महिने काम असं अगोदर म्हणलेलं आहे. तर तुम्हाला थोडासा पेशन्स ठेवावा लागतो याच्यावरती. आपल्याला पेशन्स ठेवणं खूपच आवश्यक असतं. आपण आशा करूया की आता यावेळेस काही होतं कामा नये आणि ह्याची जी लॉटरी आहे ते लवकरात लवकर असे चांगल्या प्रकारे डिक्लेअर हो, म्हणजे आपल्याला पुढचे मार्ग मोकळे होतील. आता पुन्हा तांत्रिक अडचणी आल्या, ते झालं हे झालं असं होऊ नये, कारण आता खूपच निराश झालेला आहे सर्व हा अर्जदार अप्लिकंट. कारण किती वेळा वाट बघायची, जवळपास हे दोन ते तीन वेळा असं झालेलं आहे की डेट हे ड-, ह्या दिवशी डिक्लेअर होणार आहे असं येतं, शेड्यूल पुन्हा त्यामध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड होते आणि पुन्हा ते कॅन्सल होतं. तर आता ह्यावेळेस असं होऊ नये आणि ही जे लॉटरी आहे ते एकदाची काय असेल ते याचा रिझल्ट लवकरात लवकर येवो. त्यामुळे ह्यातून जर जे लोक ह्याचा एकदा रिझल्ट लागला म्हणजे त्यांना पुढचा मार्ग मोकळा होऊन जाईल की त्यांना पुन्हा दुसरीकडे कुठेतरी प्रयत्न करता येईल. यासाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण खूप लोकांची इच्छा आणि अपेक्षा आहे की पी सेक्टर नंबर बारा पी एम आर डी म्हणजे भोसरी पुणे या ठिकाणी त्यांचा नंबर लागावा आणि ह्या ठिकाणचे फ्लॅट त्यांना खूपच आकर्षित करून गेलेले आहेत. त्यामुळे त्यांना खूप लोकांना इच्छा आहे की या ठिकाणी नंबर लागावा. जर ह्या जे रिमेनिंग जे फ्लॅट शिल्लक आहेत ह्या जर नंबर नाही लागला तर त्यांना पुढच्या जे फ्लॅट आहेत, नवीन जे स्कीम आहे तर त्यासाठी हे सर्व अर्जदार पुन्हा एकदा प्रयत्न करण्यास मोकळे होतील. तर मित्र हो, असं खूप काही आपण व्हिडिओ याच्यावरती तयार केलेले आहेत आणि जर तुम्हाला जुनी काही माहिती हवी असेल तर तुम्हाला मागील जे व्हिडिओ तुम्ही ते नक्कीच बघा, त्यात खूप सारी माहिती आपण दिलेली आहे, त्याचे वेगवेगळे व्हिडिओ तयार केलेले आहेत. जर तुम्हाला याच्यामध्ये जर तुम्हाला याच्यामध्ये फ्लॅट अलाउड झाला तर नक्की तुमचं अभिनंदन, परंतु फ्लॅट जर अलाउड नाही झाला तरी निराश होऊ नका, कारण पुढचा दुसरा प्रोजेक्ट समोर चालू आहे जे शिर्के बिल्डर यांच्याकडे दिलेलं आहे. तर खूप मोठ्या वेगात त्या ठिकाणी काम चालू आहे. एका वर्षामध्ये त्या ठिकाणी सर्व फ्लॅटचं काम पूर्ण होणार आहे, कारण कारण तो प्रोजेक्ट खूप मोठा आहे. जवळपास सहा हजार चारशे बावन्न इतक्या फ्लॅटची निर्मिती त्या ठिकाणी होणार आहे आणि तो अगदी त्या रोडच्या एकदम जवळचा असा ते लोकेशन आहे. सरदार पटेल या चौकातून अगदी ते जवळ आहे, दोन मिनिटाच्या अंतरावरती. आणि बाजूला पलीकडे टाटा मोटर्स आहे आणि बाजूला इकडे पी सी एम सी दवाखाना जवळ आहे, वाय सी एम हॉस्पिटल, नंतर डॉक्टर डी वाय पाटीलचा दवाखाना जवळ आहे, इथंच चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि आपल्या या भागामध्ये सेक्टर नंबर बाराच्या बाजूला सेक्टर नंबर दहा म्हणजे सर्व एम I D सीने वेढलेला हा भाग आहे. या ठिकाणी रोजगार वगैरे भरपूर मिळतो आणि खूप लोक या एम I D C मध्ये राहणारेच या ठिकाणी आलेले आहेत. तसेच पी सी एम सी जे आहे म्हणजे पिंपरी चिंचवड म्युनिसिपल कॉर्पोरेशन हे अगदी पाच ते पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावरती आपल्या अगदी जवळ आहे. हा एक आपला चांगला फायदा आहे. तसेच अगदी याच्या बाजूलाच आपल्या या ब्रिजच्या अगदी बाजूला म्हणजे जाधववाडी चौकामध्ये त्या ठिकाणी पोलीस सहाय्यक आयुक्त हे कार्यालय त्या ठिकाणी स्थापन होत आहे. तर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री तथा गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस नुकतेच या ठिकाणी येऊन ते भूमिपूजन करून गेले. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका यासाठी एक स्वतंत्र एक वेगळं पिंपरी चिंचवड सहाय्यक आयुक्त पोलिसालय या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. तर ते जाधववाडी या ठिकाणी अगदी जवळच आहे, आपल्या पी एम आर डीच्या बाजूलाच आहे जवळ ते. आणि ते समोरच आहे पलीकडे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक हे कॉलेज त्या ठिकाणी सुरू होणार आहे लवकरच, त्याचं कामकाज देखील चालू आहे. आणि जे अगदी ऑपोजिटला बाजूलाच तिथे कोर्टाचं काम देखील चालू आहे. कोर्ट आहे, पोलीस आयुक्त आयुक्तालय आहे आणि पलीकडे हे गव्हर्नमेंट कॉलेज. तर याच्यामुळेच ह्या भागाला जास्त महत्त्व येणार आहे. तसेच या भागामध्ये मेट्रोचे पण नियोजन आहे, मेट्रो सुद्धा येणार आहे. तर खूप काही डेव्हलपमेंट येणाऱ्या एक पाच ते दहा वर्षामध्ये नक्कीच होणार आहेत. मित्र हो, जे कोणी इच्छुक असेल तर त्यांनी या ठिकाणचा विचार करावा आणि ज्यांना कोणाला मनात शंका असेल तर त्यांनी या ठिकाणी फ्लॅट घेऊ नये. हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, कुठे त्यांना फ्लॅट घ्यायचा किंवा नाही घ्यायचा. ज्याने त्यांनी आपापल्या सोयीप्रमाणे फ्लॅट घेण्याचा विचार करावा.
इथे आपल्याकडे सध्याला वन बी एच के तसेच टू बी एच के आपण या याविषयी आपण आज बोलत आहोत. तर वन बी एच के याचा जो याची लॉटरी, याचे उर्वरित जे फोर्टी सेवन फ्लॅट आहेत ते आणि सहाशे चौदा हे टू बी एच के मधले म्हणजे एल I G ग्रुपमधले हे फ्लॅट आहेत. तर याची सोडत ही बारा तारखेला होणार आहे मित्रांनो. तुम्ही जे नोंद घ्यावी आणि तुम्हाला बारा तारखेला ही जी वेबसाईट आहे, वेबसाईटला तुम्हाला हे कुठे बघायचं तर तुम्हाला मी याच्या अगोदर पण एक व्हिडिओ बनवला तयार केलेला आहे. तर इथं तुम्ही मेनू तुम्ही गेला की मेनूमध्ये खाली यायचं, मेनूमध्ये न्यूज न्यूजला क्लिक केलं तर तुम्हाला हे समजलं. तर ह्या ठिकाणीच खाली आहे ड्रॉ रिझल्ट, हे बघा. तर ह्याचं टॅब देखील इथं खाली आलेलं आहे ड्रॉ रिझल्ट. तर तुम्हाला ह्याला क्लिक करायचं, तुमचा ॲप्लिकेशन नंबर ह्या ठिकाणी द्यायचा, टाकायचा आणि तुम्ही पुढं सर्च म्हणायचं. तुम्हाला फ्लॅट जर अलाउड झाला तर त्या ठिकाणी विनर असं येतं की फ्लॅट तुम्हाला विनर आहे म्हणून. जर तुम्हाला फ्लॅट अलाउड नाही झाला तर तर त्या ठिकाणी नॉन विनर असं तुम्हाला येईल ते. तर मित्र हो, न चुकता तुम्ही बारा तारखेला तुमचा रिझल्ट हा तुम्ही बघा. तर ही माहिती आपली आहे Pune Metropolitan Region Development Authority P M R D A म्हणजे पुणे महानगर नवनगर विकास प्राधिकरण असं त्याचं नाव आहे. तर मित्र हो, तुम्हाला या पी सी एम सी मध्ये तुमचं जे स्वप्न आहे घर घेण्याचं ते नक्कीच पूर्ण होऊन जाईल या लॉटरीमध्ये किंवा दुसऱ्या एका दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला करता येईल. हा आपला टप्पा नंबर एक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जी माहिती मी प्रोव्हाइड केली, जर तुम्हाला माझी माहिती आवडली असल्यास तुम्ही या आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, कारण तुमच्यापर्यंत असेच उपयुक्त जी माहिती आहे की जी तुम्हाला अतिशय आवश्यक असते आपल्या लाईफमध्ये, की ज्यामुळं आपलं लाईफ चेंज होऊ शकतं, अशा कंटेंट्स, अशा माहिती मी तुमच्यापर्यंत जे रिअल आहे, जे खरे आहेत त्याच तुमच्यापर्यंत मी आणण्याचा मी प्रयत्न करतो. तर मित्र हो, भेटूया दुसऱ्या अशा नवीन एका माहितीमध्ये. तुम्ही तोपर्यंत तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी आनंदी राहा. धन्यवाद. Thank you, bye. <laughs>